मित्रांनो नमस्कार, मनोगतमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करून तो पुढे पाठवा. मित्रांनो, पर्यावरणाची हानी आणि हवामान बदल हे एकात एक गुंफलेले मुद्दे आहेत. पर्यावरणाची हानी झाली तर हवामान बदलाचा धोका असतो. अगदी तेच सूत्र निवडणूक आणि निवडणुकीतील राजकारणाला लागू पडतं. राज्यात नगरपालिका निवडणुकीची धूम टोकाला पोहोचली असताना निवडणुका जिंकण्यासाठी आणि कशाही पद्धतीने जिंकण्यासाठी पोतडीतून विखार आणि अतिशय टोकाचे जातीचे मुद्दे आणि भावनिक अस्मितेचे मुद्दे पुढे करून राजकारण पोचण्याचा धंदा अलीकडे नगरपालिका निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला दिसतो. काल मी एका लग्न समारंभात असताना जवळच्या एका मित्राने मला बाजूला घेऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करा म्हणून मला सांगितलं. मी म्हणालो, मतदान करतो, पण एका विशिष्ट पक्षालाच का? तर तो म्हणाला, आपण हिंदू आहोत. आणि त्या मित्राने काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर, केरळमधील हिंदूंची परिस्थिती स्थिती, राम मंदिराची उभारणीपासून थेट काश्मीरी पंडितांच्या पलायनापासून ते थेट वक्फ बोर्डाच्या प्रकरणाचा पाढा माझ्यापुढे वाचला. सांगण्याचा मुद्दा मित्रांनो असा की नगरपालिका निवडणुकीत जे प्रश्न आहेत ते प्रश्न दैनंदिन पाणी पुरवठा, सुरळीत आरोग्य सेवा, चांगले रस्ते, मलनिसारणाची प्रभावी उपाययोजना हे मुद्दे निवडणुकांच्या केंद्रस्थानी हे शहराच्या निवडणुकीसाठी असायला पाहिजे. मित्रांनो, खरं तर हे जाती धर्माच्या भावनिकतेचे मुद्दे घेऊन किती दिवस लोकांना झोपाळ्यावर झुलावणार आणि तोच तो खुळखुळा किती दिवस वाजवणार आहोत, याचाही कुठेतरी अंतर्मुखपणाने विचार करण्याची वेळ या निमित्ताने आली आहे. पण याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. काँग्रेसच्या सत्तर वर्षाच्या काळातही माझे आजोबा आणि माझे वडील हे हिंदूच होते आणि आजही ते हिंदूच आहेत. खरं तर जातीचा धर्माचा द्वेष करणे हा एक आजार आहे आणि तो अनेकांना अलीकडच्या काळात जडलेला मानसिक आजार देखील मानला जातो. सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीतही जातीची समीकरणं मांडून त्या आधारे तशा जातीच्या भिंती उभ्या करून जनतेला भ्रमित करण्याचा प्रयत्न सातत्याने या नगरपालिकेच्या निवडणुकीत झालेला दिसतो. सामाजिक समीकरणात सिन्नरमध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे तसं मानलं जातं. त्यानंतर वंजारी व माळी समाज हा सिन्नर शहरामध्ये लक्षणीय मानला जातो. त्यानंतर ओबीसी समाजाची संख्या ही सिन्नर शहरामध्ये लक्षणीय मानली जाते. सिन्नर नगरपालिका निवडणुकीत मराठा समाजाचे तीन उमेदवार, ओबीसी समाजाचा एक उमेदवार व वंजारी समाजाचा एक उमेदवार उभा असल्याने साधारण साडेत्रेपन्न हजार मतदार असलेल्या मतदारसंख्येत मतांचे जातनिहाय ध्रुवीकरण होण्याची खूप मोठी शक्यता ही दिसून येते. तसं झालं तर ओबीसी समाजाची मतं ही नगराध्यक्ष निवडीत किंगमेकरच्या भूमिकेत ही सिन्नरसाठी असेल. त्यामुळे सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या खेळपट्टीवर कोण विजयी षटकार मारेल ही चर्चा थंडीतील शेकोटीच्या भोवती रंगताना आता मात्र दिसून येते. पंधरा प्रभागात तीस निगर नगरसेवक निवडून द्यायचे असल्याने मंत्री माणिकराव कोकाटे, पराग वाजे व उदय सांगळे यांची राजकीय प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली. अलीकडच्या काळात पावसाचा जसा पॅटर्न बदलत चालला तसा सिन्नरच्या राजकारणाचा पॅटर्न आणि सिन्नरच्या राजकारणाचा बाज हा देखील बदलत चालला. मागच्या नगरपालिका निवडणुकीत विद्यमान मंत्री माणिकराव कोकाटे हे सात वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये होते. आज उदय सांगळे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. उदय सांगळे व पराग वाजे हे कोकाटेंच्या विरोधात गेल्या नगरपालिका निवडणुकीत एकत्र होते. आज सांगळे व कोकाटेंचा सवता सुभा या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीत निर्माण झाला आहे. माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सिन्नरला येऊन नामदेव लोंढे ह्या त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जाहीर प्रचारसभा घेतली. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजना ही एकनाथ शिंदेंनी आणली. ती योजना सिन्नरमध्ये गेम चेंजर ठरती का ते मात्र या नगरपालिकेच्या निवडणुकीत पाहावं लागेल. बिहार निवडणुकीत सव्वा कोटीहून अधिक महिलांच्या खात्यावर प्रत्येकी दहा हजार रुपये जमा करण्यात आल्याने एन डी एचा पर्यायाने भारतीय जनता पक्षाचा विजयाचा रथ हा चौकर उधळला गेला. राजकारणात आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत काही घडू शकतं. त्यामुळे मी जरी या व्हिडिओच्या प्रारंभी जातीय समीकरणाचा उल्लेख केला असला तरी लोकांची मनं जिंकून निवडणूक जिंकण्याचा काळ हा मात्र अलीकडच्या काळात कालबाह्य झालेला दिसतो. कास्ट, कॅश आणि क्रिमिनल या व्हिटॅमिन सीच्या भोवतीच नगरपालिकेच्या निवडणुका फिरताना दिसली तर त्यामध्ये मात्र अजिबात आश्चर्य वाटून घेऊ नका. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये प्रमुख लढत ही सिन्नर शहरामध्ये होत असली तरी बंडखोर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किशोर देशमुख यांनी देखील संपूर्ण ताकदीने ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत हे ताकदीने उभे राहिल्याचं या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. लोकसभा निवडणुकीत व त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत छुपा समझोता करून एक डाव तुझा आणि एक डाव माझा ही भूमिका माणिकराव कोकाटे व पराग वाजेंनी घेतली होती. संसदीय राजकारणात नेहमी नकारात्मक भूमिका घेणं हे देखील अजिबात योग्य ठरत नाहीत. उमेदवार आपल्या आघाडीचा व छुपा पाठिंबा मात्र दुसऱ्याला अशी नीती वापरून दगा फटक्याचं सर्जिकल स्ट्राईकचं राजकारण विधानसभेच्या निवडणुकीत हे सिन्नरकरांनी अनुभवलं आणि पाहिलं देखील. पक्षीय राजकारणापेक्षा व्यक्तिकेंद्रित राजकारणाला सिन्नरमध्ये अग्रमानांकन राहिलंय. पैशाने सजवलेल्या मांडवात, निवडणुकीच्या मांडवात अनेकांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. सिन्नर नगरपालिकेत बहुतांश नगरसेवक हे एका पक्षाचे व नगराध्यक्ष मात्र दुसऱ्या पक्षाचा होण्याची खूप मोठी शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाही. सिन्नर नगरपालिका व नगराध्यक्ष निवडणूक जिंकण्यासाठी जातीचे लेबल लावून गुंगेचे व अफूच्या नशेच्या गोळ्या वाटण्याचं काम सध्या सिन्नर शहरामध्ये जोरदार जोरदारपणाने सुरू झाले. आपलाच नगराध्यक्ष व्हावा यासाठी सिगारेट पेटवणारे हात उद्या जातीची आगही सिन्नर शहरामध्ये सहजपणे पेटवतील, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. मेंदू शाबूत असलेला व पाठीचा कणा ताट असलेला सिन्नरकर मतदार हा सुजान आहे, प्रगल्भ आहे. अत्तराची बाटली कितीही सुगंधित असली तरी त्यावर फुलपाखरू कधीच बसत नाहीत. त्यांनाही खरं आणि खोट्यातील फरक हा समजतो. सिन्नरकरांनाही खरं आणि खोट्यातला फरक समजतो. सिन्नरकरांनाही सज्जन आणि दुर्जन यातील फरक देखील नक्कीच समजतो. दोन डिसेंबरच्या मतदानात एकशे पासष्ट वर्ष वय इतकी आयुष्यमान असलेल्या सिन्नर नगरपालिका निवडणुकीत आपला वारस नेमताना सिन्नरकर इतिहास घडवेल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगायला हरकत नसावी. कोकाटे, सांगळे की वाजे यापैकी सिन्नरचा कारभारी कोण असेल? आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले मत, आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तुर्तास एवढेच. नमस्कार.